या संदर्भातली प्रतिक्रिया देण्यासाठी भाजपाचे नेते प्रसाद लाड आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रसादजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
हो, येतोय येतोय.
अत्यंत दुःखद ही बातमी कळली असेल आपल्याला, काय आपली प्रतिक्रिया?
अतिशय दुःखद अशी बातमी, मनाला चणचण देणारी बातमी. ज्यांनी नेहमी राजकारणामध्ये एका पित्याची भूमिका निभावली, माझ्याशी वैयक्तिक असे त्यांचे संबंध होते आणि त्यांनी नेहमी माझ्या पाठीवर हात ठेवून राजकारणामध्ये मला ज्यांनी सहकार्य केलं त्या मधुकर पिचड साहेबांचं आज देहवासन झालं. ही बातमी ऐकून अत्यंत मनाला दुःख झालं, वेदना झाल्या.
जी.
कारण एक 10-12 दिवसापूर्वी निवडणुकीच्या काळात माझं त्यांचं 2-3 वेळा बोलणं झालं जेव्हा ते हॉस्पिटलमध्ये होते आणि भारतीय जनता पार्टीमध्ये देखील ते अतिशय कार्यरतपणे काम करत होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातही ते ज्येष्ठ नेते राहिले, मंत्री राहिले, प्रदेशाध्यक्ष राहिले आणि या महाराष्ट्राच्या राजकारणाला एक खूप मोठं नुकसान मधुकर पिचड साहेब जाण्याने झालेलं आहे. मी त्यांचा मुलगा वैभव असेल, त्यांचा संपूर्ण परिवार असेल, यांच्या मागे संपूर्ण भारतीय जनता पार्टी आणि राज्यातली जनता तर राहीलच, परंतु एक भाजपाच्या वतीने भारतीय जनता पार्टीचा संपूर्ण परिवार त्यांच्या मागे खंबीरपणे उभा राहील एवढं मी सांगतो आणि पिचड साहेबांच्या आत्म्याला शांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
जी. प्रसादजी, काही अशी आठवण जी तुम्हाला लक्षात राहिली असावी किंवा ज्येष्ठ नेते म्हणून त्यांनी तुम्हाला केलेला काही मार्गदर्शन किंवा दिलेला काही सल्ला जो तुमच्या आजही लक्षात आहे, जो तुम्ही सांगू इच्छिता?
मला माझ्यासाठी तर पिचड साहेब एक वेगळा अनुभव आहे. ज्या वेळेला मी 2011 मध्ये म्हाडाचा अध्यक्ष झालो त्यावेळेला ती गोष्ट माननीय पवार साहेबांनी त्यांना सांगितली होती की प्रसादला म्हाडाचा अध्यक्ष करायचं आहे, परंतु त्यांनी मला सांगितलं की कार्यालयामध्ये पत्र ते बनवू नको, कारण अध्यक्षाचं पत्र लागतं माननीय मुख्यमंत्र्याला.
जी.
त्यांनी माझ्याकडे कोरं लेटर हेड दिलं आणि बाहेरून टाईप करून ते लेटर टाईप करून आण आणि माझी सही घे, इथपर्यंत त्यांनी मला मदत केली. कारण कार्यालयात पत्र छापलं तर लोकांना कळतं, मग त्याच्या बातम्या होतात आणि मग त्याच्यामध्ये काहीतरी खोडा होतो. म्हणजे एवढा प्रचंड प्रमाणावर प्रेम करून त्यावेळेला मुंबई म्हाडाचा अध्यक्ष म्हणजे फार मोठी गोष्ट असायची, आजही मोठी गोष्ट आहे.
जी.
त्यावेळेला त्या माणसाने मला अशा पद्धतीतली मदत केली, त्यामुळे निश्चितपणे माझ्यासाठी त्यांचं स्थान हे एक वडिलांच्या स्थानी आहे, एक आदरस्थानी आहे.
जी.
त्यामुळे मी त्यांच्यावरती त्यांच्या निधनानंतर मला अत्यंत दुःख झालंय.
जी, धन्यवाद प्रसादजी, आपण या संदर्भातली प्रतिक्रिया दिली त्यासाठी.